तर नमस्कार सगळ्यांना. आज बघा दाजींना तुमच्या बघायला कोण आले आणि तुम्हाला दाखवते मी. आई त्यांना आणायला गेली होती. मी व्हिडिओ कॅमेरा सेट केला, कारण की मला नंतरून व्हिडिओ नाही काढता काढू वाटत, म्हणून मग मी अगोदर कॅमेरा सेट केला आणि तुम्हाला दाखवायचं होतं ह्यांना बघायला कोण आलं आणि कोण नाही आलं. आणि बऱ्याच कमेंट पण आलेल्या होत्या, त्या कमेंटचं पण रिप्लाय मला द्यायचं राहिले बरं का. तर ही आली बघा माझी भाची आणि हा भाचा आणि ती आलेली वहिनी, म्हणजे वहिनी म्हणजे मोठ्या चुलत्याची सून. तर चुलत भाऊ आणि वहिनी आली होती. तर लय भारी वाटलं मला त्या दिवशी, लय म्हणजे लय भारी वाटलं की कारण की ही माझ्याकडं बारा वर्षातनं आज पहिल्यांदाच आली होती. माझं लग्न झाल्यापासून त्यांनी कसलंच म्हणजे कसलंच माझा कुठलाच नातेवाईक आला नव्हता माझ्याकडं, कुठलाच. तर दादा वहिनी आलीत, पहिल्यांदा आली होती घरी आणि ह्यांना बघायला माहीच्या पप्पांना, कारण की आता पण म्हणजे त्यांचं कसं येणं जाणं नसतं बरं का झालं आतासुद्धा, पण त्यांनी व्हिडिओ बघितला आणि व्हिडिओ बघितल्याच्या नंतर मग दादाला पण वाईट वाटलं थोडं. ती म्हणला बाबा अशा टायमाला नाही जायचं मग कशा टायमाला जायचं, म्हणून त्याला पण म्हणजे कसं असं मनातूनच माणसाला हे वाटतं. आणि माझी व्हिडिओवरती ही अशी टाकण्याची पहिलीच वेळ होती, कारण की मी कधीच ह्याच्या आधी असलं व्हिडिओ नव्हतं टाकलं. आणि कारण की मा माझं जे आहे, माझं जी रुटीन आहे ती माझ्या घरच्यांना पण माहिती आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. माझी काय परिस्थिती आहे ही सगळ्यालासुद्धा माहिती आहे घरच्यांना. आणि त्यामुळं त्यांना पण म्हणजे त्यांना मी कुठलंच म्हणजे काहीच सांगत नव्हते की माझं असं आहे माझं तसं आहे, मी काहीच नव्हते सांगत. मला पहिल्यांदा वेळ आली होती आणि ती यूट्यूबवर टाकण्याची, कारण की माझा कॉल कोण उचलत नव्हतं त्या दिवशी, त्यामुळं मला यूट्यूबवर टाकले टाकायचा व्हिडिओ वेळ आली. आता सगळी म्हणतात की आम्हाला फोन करायचा आम्हाला, पण सगळी लांब लांब असल्यामुळं मी कुणालाच फोन करू शकले नाही. आणि गावाकडं म्हणायचं झालं तर माझ्याकडं फक्त मामाचा, मामाच्या दोन मुलांचा आणि माझ्या आईचा, भावाचा, म्हणजे आई आईचा आणि भावाचा, म्हणजेच आईचा आणि भावाचा एकच फोन आहे आणि बारक्या भावाकडे एक फोन आहे. आणि परत मावशीचा ह्यांचा आहे नंबर माझ्याकडं, बाकी माझ्याकडं नंबर कुणाचाच नाही तर माझ्याकडं. आणि त्या दिवशी काय झालं, त्या दिवशी अडचणच एवढी होती की आमच्या मामीच्या भावाचासुद्धा म्हणजे डोळ्याला लागलं होतं, तर ती त्यांचंसुद्धा तिकडून फोन येत होतं, पण मामांची मशीन चालू असल्यामुळं आणि दोन्ही पण एकाच दिवशी घडल्यावानी झालं ही. मामांची मशीन चालू असल्यामुळं कुणालाच कुणाचंच फोन मामांना गेले नाहीत लवकर. तर ती तिकडं तशीच अडचण होती, कारण की तिथं पण त्यांना न्यायला कोण नव्हतं आणि इकडं पण मा माझी पण तशीच अडचण होती. म्हणजे दोन्ही संकटं एकाच वेळेस म्हणजे वेळ गाठून आल्यावानी आली होती. तर त्यावेळेस मामा आणि मामी दोन्हीकडं पण जाणार होती. एवढी भयान परिस्थिती होती, कारण त्यांचं पण फोन मामा मामी कोण घेत नव्हती, कारण ती तरी कशी घेतात, त्यांना आवाजच फोन चालू नाहीत मशीन चालू असल्यामुळं. तर इथं माझं वहिनीचं बोलणं चालू होतं, तर वहिनी म्हणत होती घर छान आहे, किचन कट्टा पण छान बनवला आहे, भाऊनी बनवला आहे का? म्हणलं हो, कारण की कारागीर घरचाच असल्यावर सगळं बनवून देते. आणि माहीचा पप्पा कुठं आहे तर माहीचा पप्पा आहे ना दवाखान्यात गेलेलं होतं सोनोग्राफी करायसाठी, कारण की नंबरला तिथं बसलं होतं, त्यामुळं त्यांना आणायला ती नव्हतं, ती तरी कसं आणणार, ते तिथं दवाखान्यात बसलेलं होतं, त्यामुळं मग नंबर गेला असता त्यांचा, ह्यांना जर आणायला गेली असती तर. म्हणून आई त्यांना आणायला गेली होती आणि आई घरीच होती, आई नव्हती गेली त्यांच्याबरोबर, कारण की ती म्हणलं मामी मी एकटा जाऊ शकतो म्हणून ती गेलं होतं. तर कारण की घरी पण म्हणजे असं स्वयंपाक हे करायचा होता ह्यांच्यासाठी. आता पहिल्यांदाच्या ह्याच्यात मी काहीच नव्हतं बरं का केलं असं, म्हणजे दुसरं काय, मी फक्त आपल्या ज्वारीच्या भाकरी आणि बटाट्याची वांग्याची भाजी केली होती, कारण की माळवं पण एवढं नव्हतं त्या दिवशी बघितलं तुम्ही आणलेली, फक्त मी तिची एक भाजीची पेंडी आणली होती, कांदा आणलं होतं आणि टमॅटो एवढंच भाजीला आणलं होतं. भाजीलासुद्धा जास्त काही नव्हतं आणलं. आणि कारण की जी माझा करता धरता आहे तीच आजारी पडला आहे, तर मला कोण म्हणजे आणून देणार हे करणार. तरी पण आईने त्या दिवशी बाजारही केला होता, बाजार आणून दिला होता आईनं. आणि मला आता पण बोलू नाही बरं का वाटत. आणि हे दादा आहे माझा, म्हणजे भाऊ भाऊ आहे मोठ्या चुलत्याचा मुलगा, तर दोघं पण आली होती. एवढं छान वाटलं मला त्या दिवशी, म्हणजे अंतकरण कसं माणसाचं भरून येतं तसं मला त्या दिवशी झालं होतं की माझ्याकडं पहिल्या
आली होती तवा.
गाय पाणी बघत त्यावेळेस.
आहे ना, सकाळ लॉक नाही केली वाटतं गाडी बरोबर. आज आलोय मी खाली.
गेले वाटत.
नाही,
अं, तुम्हाला फोन लावला तेव्हा गाय पाणी बघत होते मी.
कारण काय,
दूध घालून नुकतं झालतं.
होय, मग तुमचं उरकलं बी नसन मग.
त्याच्यावर आम्ही उरकलो, तेव्हा मग उरकलो आम्ही, शेण शान भरलं.
तरी तीन तासात म्हणलं तरी लवकर आलाय तुम्ही.
हा,
आम्हाला चार पाच तास लागते ते यायला.
रिक्षाने
हा,
साडे दहा, अकरा, बारा, एक.
अडीच तासात गाडी येते.
दोन तास तुम्हीच्यावरूनच यायला लागतात.
ही म्हणलं आपण साडेआठ वाजता.
तीन चार तास लागतोय, तीन तास तरी लागले त्यांना यायला. तर चालू होतं ही ह्यांना कशामुळे झालं काय झालं, खायलाही घेऊन आली होती आणि जेवण हे करायसाठी. तर माहीचा पप्पा म्हणलं की एकटी कुठं स्वयंपाक करशील म्हणून मा राहू दे मामीला इथंच, कारण की मला भाकरी करता येत नाही, म्हणजे कसं भाकरी असं थापता येत नाही, माझा एक पाय सुजलेला आहे. तर ती का सुजला आहे ती पण सांगते तुम्हाला, कारण की ज्या दिवशी ह्यांचं असं झालं होतं ना, तर त्या दिवशी मी रिक्षात ज्यावेळेस चढत होते त्यावेळेस माझ्या अंगठ्याला पत्रा लागला आणि कसा लागला त्या दिवशी मी बघितलं नाही, दुसऱ्या दिवशी बघितलं नाही स्वतःला, आणि परत बघितलं तर ती पाय सुजला होता. मला रात्रभर झोप नव्हती आली, कारण की पाय आतून म्हणजे असं ठस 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 करत होता सुजलेला पूर्ण. त्याला काय झालं आहे, काय मार लागला आहे काय मला माहीत नाही. आता चेकिंगला तरी कुठं नेऊन काय देऊ, आधीच तर एका एकाच बघता बघता नाकीनऊ आले. आणि आता तुम्ही म्हणताल की कोमल तू स्वतःला पण बघ, तर मी स्वतःला पण बघते, मी गोळी खाल्ली आहे आणि आता थोडंसं म्हणजे बरं आहे, पण सूज आणखीन काय पायाची बरं का वसरलेली नाही. तर आई पण बोलत होती, आईचं पण चाललं होतं बोलणं हे, तर भाची म्हणत होती की मला आत्याकडं जायचं आहे, आत्याकडं जायचं आहे. सकाळनं तिचा कालवा चालू होता वाटतं, कारण की पहिल्यांदा लेकरं पण माझ्या घरी आली होती आणि तर त्यासाठी आई ह्यांच्याबरोबर गेली नव्हती बरं का दवाखान्यात.
तर आणि कमेंटचं रिप्लायचं सुद्धा मी देईल हळूहळू तुम्हाला रिप्लाय सगळ्या. तर बघू आता. तर बघू शकताय तुम्ही आज माझ्या चेहऱ्यावर थोडीशी स्माईल आली आहे, कारण की मला आज लय भारी वाटलं. मला म्हणजे असं आधारासाठी कोण ना कोण असलं तर मला लय बरं वाटतं. आता ही लगेच चाललेत, कारण की ह्यांच्या घरी गुरंही आहेत आणि ह्यांना जायला आता सहा वाजताला घरी पण जायला आता तीन वाजता निघाल्यात ती, तर सहा सात तरी ह्यांना नक्कीच वाजताल घरी. तर आता चाललेले आहेत ती आणि बरं वाटलं मला दादा आलाला तर घरी. तर आणि आई पण चालली ह्यांच्याबरोबर.
अहो त्याचं ही नाही वहिनी.
बाय टाटा.
टाटा टाटा. ती फांदी फांदी हा येतय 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 तेवढं.
टाटा करते.
उद्या बघाय तुम्हाला. ए जाऊ का?
कुठं
हा.
जा मग.
पाहुण्याला म्हणावं का जाऊ नका गाडीवर जरा आठ पंधरा.
व्हॉट्सअपला मेसेज टाकली झाली की काय अडचण आली, काय आली, म्हणजे काय होतं बघतोय तुम्हाला व्हॉट्सअपला लिंक. युट्यूबचं कसं लवकर येत नाही पुढं, तर त्या दिवशी उगाच उगाच नंतर हा
तुझा फोन बी ला फोन बी लागत नाही तुझा.
मॅसेज व्हॉट्सअप नंबर नाही का? नाही, कुठं नंबर आहे?
नाही की हाय हेच आहे.
तर इथं मी आवाज म्यूट केला आहे, तर तो मला व्हॉट्सअप नंबर सांगत होता आणि म्हणून मी आवाज म्यूट केला आहे, कारण की त्यांनी लाईव्हच नंबर सांगितला म्हणून मी त्याला म्हणून ते हसत होता. मी म्हणलं अरे चालू व्हिडिओमध्ये नंबर सांगायला लागला. तर तिचं पण दुखत आहे, त्यामुळं मग म्हणलं जा गाडीवर. तर आई पण गेली. आता लय सुनं सुनं वाटणार आहे आम्हाला.